रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. शेंगदाणे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतच असणार आज आपण काहीतरी उपवासाचा पदार्थ तयार करतोय. पदार्थ म्हणजे आपण पदार्थ वगैरे नाही, पण शेंगदाण्यापासूनच मौसूत असे शेंगदाणे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. आपल्याला भुईमुगाच्या शेंगा जर आवडत असेल, खूपच आवडते काही काहींना, मला तर खूपच आवडते भुईमुगाच्या शेंगा. तर भुईमुगाच्या शेंगा एवढ्या छान लागतात उकडल्यानंतर आणि तसे कच्चेसुद्धा मला खूप आवडतात. पण मग आता शेंगा नाही आहे, उपवास चालू आहे, शेंगा नसल्यामुळं काय करायचं आपल्याला शेंगदाण्याचेच शेंगासारखे लागणारे शेंगदाणे तयार करायचे. तर ते कसे तयार करायचे ते आज आपण बघणार आहोत. पण सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. एकदम एकदम सोपी रेसिपी आहे आणि कुणालाही जमेल अशी रेसिपी आहे. रात्रीच्या वेळेस शेंगदाणे आपल्याला भिजत घालायचे आहे आणि सकाळी असे शेंगदाणे उकडून घ्यायचे आहे. तर उकडण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे काय काय नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला एकदम असे मऊसूत असे शेंगदाणे कसे बनवायचे ते आज आपण बघूया.
इथे आपल्याला 3 वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर 3 वाटी आपण शेंगदाणे मोजून घेऊया. इथे आपण 3 वाटी शेंगदाणे मोजून घेतले. 1 चमचा मीठ घालून घेऊया आणि पाणी घालून घ्यायचं. इथे आपल्याला भरपूर असं 1 तांब्याभर पाणी असं मी घालून घेतलं. रात्रभर आपण असंच भिजून घेऊया, छान मिक्स करून घेऊया. बघूया आता उद्या सकाळी.
इथे आपण रात्रभर शेंगदाणे भिजून घेतलेले आहे बघा. तर रात्री शेंगदाणे भिजत घालायचे मिठाच्या पाण्यामध्ये. आता स्वच्छ धुवून आपल्याला उकडून घ्यायचे. शेंगदाणे आपण इथं धुवून घेतलेले, पाणी घालून घेऊया. तुम्हाला जर शेंगदाणे शेंगा जर भेटले नाही तर अशा पद्धतीने तुम्ही शेंगदाणे उकडवले तर एकदम सेम शेंगां टाईप अशी चव लागते. तर इथे मी शेंगदाणे भिजून घेतले रात्री. तुम्हाला जर तिखट पाहिजे नको असेल, नुसते मिठाचेच पाहिजे असेल, त्याच्यामध्ये फक्त मीठ घालायचं. आपण याच्यामध्ये 2 मिरच्या घालून घेऊया आणि थोडंसं मीठ घालून उकडून घेऊया. इथे आपण मिरची घालून घेतलेली आहे, मीठ घालून घेऊया. 1 शिट्टी काढून घेऊया. तर इथं आपल्याला कुकर झालेला आहे शेंगदाण्यांचा. आता आपण गॅस बंद करूया आणि कुकर गार करून घेऊया. इथे शेंगदाणे खूप छान असे उकडलेले आहे. तर बघा किती छान, एकच शिट्टी घ्यायची, जास्त नाही घ्यायची. तर असे मस्त मऊसूत असे उकडले जातात, जसे आपण भुईमुगाच्या शेंगा खातो अशा पद्धतीने शेंगदाणे इथं उकडले जातात. तर खूप छान असे, तुम्हाला जर शेंगा जर भेटल्या नाही बाजारामध्ये तर अशा पद्धतीने तुम्ही शेंगदाणे उकडवले तर खूपच छान. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. हे पाणी आपण काढून टाकूया. इथे आपण शेंगदाण्यांमधलं पाणी काढून टाकलेलं आहे. बघा किती असे मऊसूत असे शेंगदाणे तयार होतात. तर रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा पद्धतीने तुम्ही सोमवारच्या उपवासाला, कुठल्याही उपवासाला असे शेंगदाणे बनवून खाऊ शकता. मौसूत असे शेंगदाणे शिजले जातात. रात्री मिठाच्या पाण्यात भिजवायचे आणि सकाळी उकडायची मिरची घालून, किंवा मिरची नसून पाहिजे तर तसे जरी उकडवले तरी खूप छान लागतात. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि असे शेंगदाणे नक्की करून बघा.